आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सहकार्यातून मोफत तपासणी ते उपचार आरोग्य शिबिर साळशिरंबे तालुका कराड येथे संपन्न झाले. महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सहकार्यातून मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तपासणी शिबिराचे उद्घाटन टाळगावचे सुपुत्र ॲडव्होकेट बाळासाहेब मोहिते पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले पतसंस्था संचालक माननीय श्री हनुमंतराव थोरात सवादे, गोगावचे उपसरपंच माननीय निवास शेवाळे, टाळगावचे ग्रामपंचायत सदस्य माननीय जयसिंगराव जाधव, टाळगाव विकास सेवा सोसायटी सदस्य माननीय सागर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून कराड दक्षिण मतदारसंघामध्ये तीस हजार बांधकाम कामगार व इतर कामगार यांची नोंद करून त्यातील बारा हजार कामगारांना भांडी व पेटी संच वाटप करण्यात आले. उर्वरित कामगारांना लवकरच ते उपलब्ध करून देण्यात येईल असे प्रतिपादन पंकज पाटील यांनी केले. या योजनेमार्फत इतर सुविधा उपलब्ध होण्यासाठी कोयना वसाहत येथे शासकीय ऑफिस सुरू करण्यात आले आहे. साळशिरंबे येथील तीनशे कामगार व त्यांच्या कुटुंबातील सर्वांनी या योजनेचा लाभ घेतला. यावेळी श्री मोहन शेवाळे, माननीय प्रशांत मोहिते, माननीय श्री संभाजी शेवाळे, माननीय श्री किसनराव शेवाळे, माननीय दिलीपराव सूर्यवंशी, माननीय श्री पोपट साळुंके, माननीय श्री प्रवीण साळुंके, माननीय श्री लक्ष्मण खुडे, माननीय श्री विनोद पाटील, त्याचबरोबर सन्माननीय रवींद्र सपकाळ, मयूर जाधव, नेताजी पाटील, सुमित शेवाळे, साळशिरंबेगावचे माजी उपसरपंच माननीय श्री वसंतराव मोहिते, माजी उपसरपंच माननीय श्री जयवंतराव यादव, विकास सेवा सोसायटी संचालक माननीय प्रवीण पाटील, श्री निवासी यादव, विलास चौरे, माननीय श्री जयवंतराव पाटील, श्री सुभाष चौरे, श्री हनुमंत यादव, युवराज पाटील, प्राध्यापक विनोद कांबळे, श्री तानाजी पाटील, माननीय धनाजी साठे, माननीय प्रवीण चोपडे, बूथ प्रमुख माननीय तानाजी पवार, श्री गणेश साठे, माननीय गणेश यादव, गौरव चोपडे व योजनेचे प्रमुख माननीय श्री अजित पाटील व त्यांची सर्व टीम आणि गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. गोंडवाना न्यूजसाठी प्रदीप पाटील, कराड.